भावा, वाईच मला पण दे की. एक जीवघेणी मैत्री. नागपूरच्या गजबजलेल्या गल्लीत सूर्यास्ताची लाली पसरली होती. काही तरुण मित्र एकत्र जमले होते. त्यांचा आवाज गप्पांच्या आणि हास्याच्या लाटांनी वातावरणात मिसळत होता. त्यांच्या हातात खर्ऱ्याचा पुडा होता. सोबत होती तोंडातील तंबाखूची चव, डोक्यात दारूचा कैफ आणि मनात गर्वाचं वादळ. तेव्हाच एकाने सहज विचारलं, "ए भावा, वाईच मला पण दे की." एका खर्ऱ्यावरून घडलं अनर्थ. हे साधं निरागस मागणं होतं, पण ज्याच्याकडे खर्रा होता त्याने बेफिकिरीने उत्तर दिलं, "मी दिला तर माझ्यासाठी उरेल काय?" कहावत आहेच, नसत्या वादाला तोंड देऊ नये, बिनवजह वाद टाळायला हवेत. हे ऐकून अठरा वर्षांच्या आर्यनच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्ट दिसली. तो म्हणाला, "मित्र म्हणून हे खूपच कमी आहे." दारूच्या नशेत तोंडातून शब्द बाहेर पडले आणि बघता बघता त्या खर्ऱ्याच्या पुडावरून वादाची ठिणगी पडली. मित्रांनी त्याला ढकललं. मग एकाने त्याच्या डोक्यावर घाव घातला. आर्यन खाली पडला, पण कोणीच थांबलं नाही. कहावत आहे ना, झोपलेल्याला जाग करता येईल पण मरणाऱ्याला नाही. एकदा वेळ गेली तर परत आणता येत नाही. एक चुकीचा निर्णय, एक दुःखद अंत. मारहाण झाल्यानंतर आर्यन थेट पोलीस ठाण्यात गेला, पण त्याने वैद्यकीय तपासणी नाकारली. छाती फुगून तो म्हणाला, "मला काही झालेलं नाही, मी ठीक आहे." पण तो चुकीचा ठरला. ती रात्र त्याच्या आयुष्याची शेवटची रात्र ठरली. आर्यन एका चहा टपरीपाशी बेशुद्ध अवस्थेत सापडला. लोकांनी त्याला उचलून दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी तपासलं आणि ती हृदयद्रावक बातमी दिली, हा तर मृत आहे. खरंच, आपले मित्रच शत्रू होतील हे कोण सांगतं? कधीकधी सर्वात जवळचेच धोका देतात. कायद्याचा फास आणि कटुसत्य. या घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. राहुल आणि नागेश्वर हेच दोघे त्याचे मित्र होते. त्यांना अटक करण्यात आली. गुन्हा ठरला हत्येचा हेतू नसलेली मारहाण, पण परिणामी मृत्यू. नकळत पाऊल घसरलं आणि आयुष्यभर सजा भोगावी लागली. चुकीचं पाऊल आणि संपूर्ण आयुष्य बदलतं. या गोष्टीतून मिळालेली चार महत्वाची शिकवण. एक, लहानसुद्धा वाद जीवघेणे ठरू शकतात. वाद टाळा, मैत्र सांभाळा. दोन, दारू आणि नशेची संगत अनर्थ करते. दारूने कुणालाही मोठं केलं नाही. तीन, खराखुरा मित्र तोच जो संकटात साथ देतो. मित्राचा चेहरा ओळखायला वेळ लागतो. चार, एखादा वेडं क्षण संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करू शकतो. क्षणाचा विचार केला नाही तर आयुष्य भरून जातं. एक कळकळीचा संदेश. जर तुम्हाला खरंच कोणावर प्रेम आहे, मैत्री आहे, तर त्यांच्यासोबत वाद घालताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. शब्द हे तलवारीहून धारदार असतात आणि भावना माणसाहून नाजूक. म्हणून भांडण नको, संवाद हवा. तुम्हीही या गोष्टीतून काही शिकला असाल तर तुमचा अनुभव इतरांपर्यंत नक्कीच पोहोचवा. कारण म्हणतात ना, अनुभव हे वाचनापेक्षा मोठं पुस्तक असतं.